2005 साली पाकिस्तानच्या अयूब स्टेडियममध्ये भारत पाकचा सामना रंगणार होता. यावेळी 21 वर्षांचा एक कोवळा फुटबॉलर भारताकडून आपला डेब्यू करत मैदानात उतरला होता. त्यावेळी कोणालाही माहीत नसावं की हाच भविष्यात नेतृत्व करून इंडियन फुटबॉलचा चेहरा मोहराच बदलून टाकेल. आपल्या पहिल्याच football मॅचमध्ये त्याने पहिला इंटरनॅशनल गोल केला आणि सगळ्यांनाच आश्चर्यचकित केलं. त्या महान खेळाडूचं नाव आहे सुनील छेत्री. 16 मे 2024 रोजी सुनील छेत्रीने आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती घोषित करून सर्व football फॅन्सना धक्काच दिला. इतके वर्ष भारतीय फुटबॉलला आपल्या खांद्यावर तोलून धरून विक्रमी कामगिरी करणाऱ्या सुनील छेत्रीला आपण पुन्हा मैदानात पाहू शकणार नाही. पण या छेत्रीचं 20 वर्षांचं football करिअर मात्र अफाट आहे. आज आपण भारताचा आजपर्यंतचा सर्वात महान फुटबॉलपटू सुनील छेत्रीचा प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. सुनीलचा जन्म 3 ऑगस्ट 1984चा. त्याचं मूळ नेपाळमधलंच, पण भारतात राहत असल्यामुळे त्याने भारताचं प्रतिनिधित्व केलं. अनेकांना माहीत नाही की सुनीलच्या आई सुशीला छेत्री या नेपाळच्या महिला नॅशनल टीमकडून खेळल्या होत्या, तर त्याच्या आर्मीमध्ये असणारे वडील केबी छेत्री भारतीय सैन्य संघाकडून खेळले आहेत. इथूनच सुनीलला फुटबॉलचं बाळकडू मिळालं. वडील लष्करात होते, त्यामुळे सुनील देशाच्या अनेक भागात राहत होता. 12वीनंतर त्याने शिक्षण सोडलं, कारण त्यानंतर त्याचं football करिअर जोमात आलं होतं. पण त्याची मुळात फुटबॉलपटू बनण्याची इच्छा कधीच नव्हती, तर आवड म्हणून तो football खेळायचा. पण नियती त्याला दुसरीकडेच घेऊन जाणार होती. त्याचा उत्कृष्ट खेळ पाहून मोहन बागान या प्रतिष्ठित संघाने त्याला स्वतःकडून खेळण्याची संधी दिली. या क्लबकडून खेळताना त्याने 48 सामन्यात 21 गोल्स केले. यानंतर थेट सुनीलला नॅशनलचं तिकीट मिळालं आणि 2005 साली पाकिस्तान विरुद्ध त्याने डेब्यू केलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्याने जबरदस्त खेळी करून सर्वांचं मन जिंकलं. जगभरात त्याच्या कौशल्याची चर्चा व्हायला लागली. त्याच्या कामगिरीमुळे इतर देशांच्या क्लबकडून खेळण्यासाठी त्याच्याकडे प्रस्ताव येऊ लागला. त्याच्याकडे कॅप्टनची जबाबदारी आली आणि 2008मध्ये जवळपास 27 वर्षानंतर सुनीलच्या नेतृत्वात भारत एशिया कपसाठी पात्र ठरला. मोहन बगान वगळता त्याने East Bengal, Kansas City Wizards, J City, Bengaluru FC, Mumbai City FC अशा अनेक क्लबकडून तो खेळला आहे. 2007, 2009 आणि 2012 या वर्षी सुनीलच्या नेतृत्वात भारताने नेहरू कप जिंकला. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याने 4 वेळा गोलची हॅट्रिक केली आहे. यानंतर सुनीलच्याच कॅप्टन्सीमध्ये भारताने 5 वेळा सॅफ चॅम्पियनशिपवर आपली मोहर उमटवली. एकंदरीत भारतीय football आणि सुनील छेत्री एक समीकरणच झालं. तो भारतीय football विश्वाचा ब्रँड झाला. त्याची लोकप्रियता इतकी वाढली की कॅप्टन फॅन्टॅस्टिक हे नावच त्याला पडलं. इतकंच काय तर आजही भारताचा सर्वात महान खेळाडू म्हणून त्याचीच गणना होते. 2017मध्ये सुनीलच्या नेतृत्वात भारताने सलग 13 सामने जिंकले होते. 2019 साली त्याचा पद्मश्री पुरस्काराने सन्मान करण्यात आला. हा आतापर्यंत आपण त्याचा प्रवास जाणून घेतला, पण त्याने जे विक्रम रचून ठेवलेत त्याला तोडच नाही. पहिली गोष्ट म्हणजे मेजर ध्यानचंद खेलरत्न या सर्वोच्च क्रीडा पुरस्काराने गौरव होणारा तो एकमेव फुटबॉलपटू आहे.
भारताच्या football इतिहासात सुनील सर्वाधिक वेळा भारताचं नेतृत्व करणारा खेळाडू आहे. त्याने 131 सामन्यात भारताचं नेतृत्व केलं. त्यात ही गोष्ट तर सर्वात जास्त अभिमानाची आहे की क्रिस्टियानो रोनाल्डो आणि लिओनल मेस्सी या स्टार खेळाडूंनंतर जगात तिसऱ्या क्रमांकावर सर्वात जास्त गोल करणारा ॲक्टिव्ह प्लेअर म्हणजे आपला सुनील छेत्री आहे. याशिवाय आजपर्यंतच्या footballच्या इतिहासात सर्वाधिक गोल्स करणाऱ्या खेळाडूंमध्ये तो चौथ्या स्थानी आहे. सुनीलने 150 सामन्यांमध्ये 94 गोल्स केले आहेत. भारतीय football विश्वातील AIFF player of the year हा पुरस्कार तब्बल 7 वेळा जिंकणारा तो एकमेव खेळाडू आहे. मेजर लीग सॉकर ही अमेरिकेची प्रतिष्ठित स्पर्धा खेळणारा तो एकमेव भारतीय आहे. 2018 साली एशियन football फेडरेशनने सुनीलला एशियन आयकॉन हा पुरस्कार देऊन त्याचा गौरव केला होता. यावेळी AFCने म्हटलं की रोनाल्डो आणि मेस्सीच्या काळात त्यांच्या पंक्तीत जाऊन बसणं ही साधी गोष्ट नाही. फिफाने त्याचा अनेकदा सन्मान केला आहे. एकंदरीत भारतीय footballला उंचावर घेऊन जाण्याचं महान कार्य सुनीलने करून दाखवलं. 16 मे रोजी सोशल मीडियावर एक भावूक व्हिडिओ पोस्ट करत त्याने आपल्या निवृत्तीची घोषणा जाहीर केली. येत्या 6 जून रोजी कुवैत विरुद्ध तो शेवटचा आंतरराष्ट्रीय सामना खेळणार आहे. नुकताच अजय देवगणचा मैदान हा चित्रपट आला होता, ज्यामध्ये आपण भारतीय footballचा गोल्डन एरा अनुभवला. मात्र त्यानंतर भारत एकदाही आंतरराष्ट्रीय स्तरावर हवी तशी कामगिरी करू शकला नाही. त्यानंतर बायचुंग भुतिया या स्टार प्लेअरने भारताला सावरण्याचा प्रयत्न केला, पण तरी भारताच्या पदरी निराशाच पडली. मात्र सुनील छेत्रीच्या नेतृत्वात भारताला जी उभारी मिळाली ती येणाऱ्या कित्येक पिढ्या स्मरणात ठेवतील. त्याचं नेतृत्व, त्याचा उत्कृष्ट खेळ आणि त्याचा वारसा भविष्यात भारताला fifa world cup खेळण्यासाठी नक्कीच प्रेरणा देईल. भारताच्या क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.